तर मंडळी, लक्ष्मण हाकेंना रडायला माणूस उरलं नाही. छगन भुजबळ यांनी बरोबर टप्प्यात आणून लक्ष्मण हाकेंचा गेम केला, शांतीत क्रांती केली. ती शांतीत क्रांती आता त्यांच्या डोळ्यात एकदम खुपसली आहे. तर मंडळी, घडलं काय सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, लक्ष्मण हाके हे मराठवाड्यामध्ये जाऊन लाखोंची गर्दी जमवत होते. हेच कुठेतरी छगन भुजबळ यांना कित्येक दिवसापासून त्यांच्या डोळ्यामध्ये हे खुपत होतं. छगन भुजबळ हे धनगरांच्या आरक्षणाबद्दल अजून देखील काहीच बोलले नाही. एकीकडे धनगर आरक्षण हे मात्र आता ढवळून निघालं आहे, त्याबद्दल एकही शब्द न काढणारे हे छगन भुजबळ. म्हणून आता बोराडे यांनी छगन भुजबळ यांच्यावरती अपेक्षित वारी घेतलाय.
त्यामुळे आता ओबीसीचा लढा दीपक बोराडेने या ठिकाणी थांबवलेला आहे. दीपक बोराडेसाठी पहिलं प्राधान्य, शेवटचं प्राधान्य फक्त आणि फक्त धनगर समाज आणि आमच्या लेकरांचे सर्टिफिकेट आहे. कारण आमच्यासाठी भांडणारा कोण आहे हो? आम्ही साडेतीनशे साठी जातीसाठी भांडलो, आमच्यासाठी भांडताय कोणी? धनगरासारखी भोळी निळी जातच नाही या जगाच्या पाठीवर. म्हणजे आमचा मित्र कोण, आमचा शत्रू कोण हे तरी आम्हाला कळतं का? पण भुजबळ साहेब, आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आता जरा धनगराबद्दल भूमिका स्पष्ट करा.
तर मंडळी, लक्ष्मण हाके यांचा करेक्ट कार्यक्रम कसा काय झाला ते आपण पाहू. तर एक लक्ष्मण हाके यांची क्लिप व्हायरल झाली होती. त्या क्लिपमध्ये ते म्हणाले होते, ओबीसीचं नेतृत्व हे धनगरांकडे चालल्यामुळेच हे छगन भुजबळ आणि त्यांच्या पोरांच्या कुठेतरी खोपत आहे, यांना जळण होत आहे. मग आता छगन भुजबळ यांनी शांत राहून बरोबर कार्यक्रम केला, जिथे लाखोचा जमाव, ओबीसी बांधव सर्व एक केले. आणि आता मात्र लक्ष्मण हाके यांचा करेक्ट कार्यक्रम बॅनरबाजीतून दिसून आला आहे. लक्ष्मण हाके यांच्या डोळ्यात आसू येत आहेत. लक्ष्मण हाके यांना आता मात्र कुठेही जाता येत नाही. ओबीसी आंदोलनामध्येही आणि धनगर आरक्षणामध्येही त्यांचं ठाम मत मांडता येत नाही. लक्ष्मण हाके हे एकांतिक पडले आहेत. म्हणजेच छगन भुजबळ यांनी ठरवून लक्ष्मण हाके यांचा कार्यक्रम केला असं त्यांना देखील वाटत आहे. परंतु इथे मात्र एक मोठी शंका येत आहे, ते म्हणजे धनगर आरक्षणाचे खरे मारेकरी हे छगन भुजबळ आहेत का, असा थेट सवाल काही लोक त्यांना विचारत आहेत. तर मंडळी, लक्ष्मण हाके यांचा हा झालेला कार्यक्रम हे ठरवून होता की त्यांना एकांतीत पाडलं जात आहे? कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.